असंच एकदा मी फार थोडासा नर्वस होतो. जी घटना मला असं वाटलं होतं की माझ्या बाबतीत घडावी नाही. तर आई म्हटली आपण कुठंतरी पाहू, ते असं जुन्या स्टाईलमध्ये यांना दाखवू त्यांना दाखवू. सगळं ऐकत असताना वडील म्हटले, हे बघ, जर उद्या एखादा तुला म्हटला तुझ्या आयुष्यात राजयोग नाही किंवा तुला हे टाळायचं असेल तर हे कर, तर माझा त्याच्यावर विश्वास नाही म्हणले. मला कधी वाटत नव्हते म्हणलं तू आमदार होशील, नगरसेवक होशील, असं मला कधीच वाटलं नाही. आणि मी कधी कुणाला विचारायला पण गेलं नाही की माझ्या मुलाच्या माझ्या आयुष्यात राजयोग आहे का अमुक आहे का.
काय होणार आहे का पुढं?
तू प्रामाणिक काम करत राहा म्हणले, फक्त रोज एक लक्षात ठेव, सकाळी निघालाच ना घरात तर तुझ्याकडनं कुणाचं वाईट झालं नाही पाहिजे, चुकून सुद्धा नाही पाहिजे. तुझं बरोबरच्यांचं तर पण तू वाईट करायचं नाही आणि तुझ्या विरोधात आहेत त्यांचं पण वाईट करायचं नाही.
बरं.
तुला परमेश्वर सगळं देईल म्हणले.